नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी, रत्न रायगडमध्ये एका ठिकाणी मुसळधार पाऊस, बाकी कोकण मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार सरी, मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात हलक्या मध्यम मान्सून सरी पाहायला मिळाल्या. उत्तरेकडील भाग आहे मध्य प्रदेशला लागून याही ठिकाणी हलका पाऊस झाला. मग तो विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, विदर्भाच्या इतर ठिकाणी हलक्या पाऊस सरी होत्या. मराठवाड्यातही पावसाचा जोर आता ओसरलेला पाहायला मिळाला. अपेक्षेप्रमाणे पाऊस ओसरला आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात विशेष पाऊस नाहीच. आणि सध्याचे जर सिस्टम्स पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशच्या आसपास टिकून आहे. मान्सूनचा आसपासचा पट्टा स्वतःच्या आसपासच गेला आहे आणि त्यामुळे मध्य प्रदेशच्या प्र कमी दाबामुळे थोडासा राज्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धेच्या आणि यवतमाळच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. हे ढग पूर्वेकडे सरकत आहेत. खूप मोठा पाऊस नाही, मात्र मध्यम पाऊस तरी काही वेळासाठी या जिल्ह्यांमध्ये सध्या सक्रिय आहेत. घाटाच्या आसपासही अशाच प्रकारच्या पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर कन्नड, सिल्लोड, सोयगाव, झाप जाफराबाद, भोकरदन, बुलढाणा याच्या आसपास पावसाच्या सरी पा पाहायला मिळतील. रावेर, यावल, मुक्ताईनगर याही ठिकाणी, जामनेरच्या आसपास हे पाऊस सरी राहतील. त्यानंतर संग्रामपूर, जळगाव जामोद या ठिकाणी पाऊस सरी बरसतील. अकोट, तेल्हाऱ्याकडे पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, धारणी याच्या आसपासही चांगल्या प्रकारचे पाऊस सरी बरसतील. आष्टीच्या आसपास, आर्वी आष्टीच्या आसपास पाऊस सरी वर्ध्यामध्ये सुद्धा राहतील. आणि थोडाफार पाऊस इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये थोडाफार प्रमाणात पाहायला मिळेल. घाटाच्या आसपास पाऊस राहील. बाकी इतर ठिकाणी मोठा नाही, मात्र काही वेळासाठी एकदम हलक्या पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या घाटाच्या आसपास मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी राहतील. कोकणात हलका मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरीची शक्यता राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. मात्र इतर ठिकाणी राज्याच्या राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी झाला तर क्वचित एका दुसऱ्या भागांमध्ये हलक्या सरी होतील. इतर ठिकाणी विशेष पावसाचा मोठ्या प्रमाणात अंदाज नाही. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाचे येलो अलर्ट आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. आणि राहिलेल्या राज्यातील उर्वरित ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.